नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
देशात एकीकडे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा झाला आहे, परंतु अजूनही अनेक गावात आजही वाहतुकीची सोयीसुविधा पोहोचल्या नाही. गावकऱ्यांना यातना सहन करून प्रवास करावा लागतो. असंच एक गाव आहे तिवसा तालुक्यातील नमस्कारी. नमस्कारी नदीचे क्षेत्र अशी या गावाची ओळख आहे. ST महामंडळाची बस तर सोडा, साधा ऑटो व इतर गाडीही या गावात यायला तयार नाही. त्यामुळे गावकऱ्यासह विद्यार्थ्यांना पावसाळ्यात नदी नाल्यातून 5 किलोमीटरचा प्रवास पायी किंवा ट्रॅक्टर या वाहनाने जीवघेणा प्रवास करावा लागतो. नमस्कारी गावाची लोकसंख्या जवळपास 300च्या आत आहे. या गावाला लागून वर्धा नदीची सीमा आहे. मात्र नदीला पूर आला तर भीतीमुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाही. या गावात रस्ता देखील नाही. गावकऱ्यांनी ST बस सुरू करण्यास यावी अशी मागणी महामंडळांना केली आहे. या गावात यायचे की जायचे असल्यास 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर येऊन बस पकडावी लागते. आजही या गावात मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध नाही. केव्हा होणार या गावात मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध? कधी बदलेल हा गावाची दशा? या सर्वकडे नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्राची बातमीपत्रचे तिवसा येथून आमचे विशेष प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
नमस्कारी गावाचा जो विषय आहे हा आम्ही विभागीय स्तरावर आता म्हणजे आमचे विभागीय वाहतूक अधिकारी ठाकरे साहेब यांच्याशी बोलणं झालेलं आहे. गावकऱ्यांचे बोलणं आम्ही करून दिलेलं आहे. यांचा जो विषय आहे की आमचा जो मशीन आहे, जे वाहकाची जे मशीन असते आमची, त्या वाहकाच्या मशीनमध्ये जो सध्या जो रूट असते तो रूट सध्या फ्लक्च्युएट व्हायचा आहे. त्या गावाबद्दल आम्ही पॉझिटिव्ह आहे. गावाचा रस्ता खराब असल्यावरही तो रस्ता म्हणजे अत्यंत अहवाल त्याचा निकृष्ट दर्जाचा रस्ता असा अहवालात आलेला आहे की बा उद्या चालून तिथे अपघात वगैरे मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांचा विचार करून फतेपूर फाट्यापर्यंत सदर बस लावणार आहे आणि त्वरित आम्ही लवकरात लवकर सोमवार मंगळवारपर्यंत आमचा बस सुरू करण्याचा मानस आहे.